नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. इथं 1.5 किलो बटाटे मी उकडून घेतलेले आहेत कुकरमध्ये. त्या बटाट्यांच्या काय करायचे, साली काढून घ्यायच्या आहेत. साली काढून घेतल्यात मी सगळ्या बटाट्यांच्या आणि ते बटाटे काय करायचं, पुन्हा साली काढल्यानंतर खिसणीवर खिसून घ्यायचे. तुम्ही मॅशरनीही मॅश करू शकता, पण मॅश केल्याच्यानंतर काय होतं, ते इतके छान असे मऊ असे मॅश होत नाहीत. परंतु जर खिसणीवर खिसले तर त्यात एकही गुठळी अशी राहत नाही. एकदम छान मऊ असे ते खिसले जातात आणि त्याच्या पापड्याही खूप छान होतात. त्या सहज पुरी यंत्रामध्येही दाबल्या जाऊ शकतात किंवा पोळपाट बेलण्याच्या सहाय्याने लाटता येतात छान. आता इथं मी 7 ते 8 तास साबुदाणा भिजत घातलेला होता. हा अर्धा किलो साबुदाणा आहे. हा साबुदाणा छान भिजलेला आहे. त्याला काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान बारीक करून घ्यायचे आणि हा बारीक केलेला साबुदाणा जो आपण बटाटे उकडलेले बटाटे जे खिसून घेतले होते की नाही, त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि सगळे मी अशा पद्धतीने सगळा साबुदाणा मी बारीक करून घेतला आहे. आणि इथं मी काय केलं होतं, 7-8 लाल मिरच्या वाळलेल्या मीठ घालून मिक्सरला बारीक करून घेतल्या होत्या. कारण लाल तिखट वापरायचं नाही, कारण लाल तिखटामध्ये लसूण घातलेलं असतं नाही उपवासाचे. त्यामुळं मी काय केलं, वाळलेल्या मिरच्या सेपरेट मीठ घालून बारीक करून घेतल्या होत्या. आता इथं मी प्लास्टिकचे 2 छोटे कागद घेतले चौकोनी आकाराचे आणि त्याला काय केले, तूप लावून घेतलेले आहे. त्याला तूप तेल काहीही लावून घेऊ शकतो आपण. नंतर हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावायचे आणि आपण जे बटाटे, साबुदाणा आणि लाल तिखट जे मिक्स करून घेतलं होतं की नाही, त्याच्या असे छान उंडा करून घ्यायचा आहे आणि ते मी आता पोळपाटावर लाटून घेते आहे. त्याची छान अशी पापडी लाटून घ्यायची. बटाटे छान खिसले गेल्यामुळं पाहू शकता तुम्ही पापडी किती छान अशी लाटली जाते. तुम्ही पुरेच्या यंत्रावरही ह्या पापड्या करू शकता. मी मात्र पोळपाटावरच लाटल्यात. आणि अशा पद्धतीने ह्या पापड्या तयार झाल्याच्यानंतर फॅनखालीच एका प्लास्टिकच्या कागदावर ह्या अशा टाकून वाळवून घ्यायच्यात. एक दिवस फॅनखालीच ह्या पापड्या अशा वाळवून घ्यायच्यात. आपल्या सगळ्या पापड्या इथं तयार झालेल्या आहेत. मी ह्या आज फॅनखालीच एक दिवस वाळवून घेणार आहे. नंतर दुसऱ्या दिवशी ह्या उन्हामध्ये छान कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्यात. आता हे वाळवलेल्या पापड्या पाहू शकता तुम्ही कशा झाल्यात त्या. ह्या खायलाही थोडं तिखट टाकल्यामुळं खायलाही खूप खमंग लागतात. आणि मी ते पहा, मी थोडंसं तेल घेतलं आहे, ते तेलामध्ये तुम्हाला तळून दाखवते कशा झाल्यात त्या, तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा. आता तरीही तेल इतकं जास्त तापलेलं नाही आहे, त्यामध्ये तरी पापडी किती छान फुलली आहे पाहू शकता तुम्ही.
अशा पद्धतीने मी सगळ्याच पापड्या ह्या तेलामध्ये काय केलेल्या आहेत, तळून घेतलेल्या आहेत. पहा किती छान ही पापडी फुललेली आहे. ह्या पापड्या सगळ्या पापड्या मी किती छान अशा तळून घेतल्यात, पाहू शकता तुम्ही. आणि एकदम खुसखुशीत झाल्यात. मी तुम्हाला एक मोडून दाखवते.